Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ असो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत आपण जे कोणी सेवा करतो, देवपूजा करतो, त्यांच्या सगळ्यांच्याच बाबतीत जवळपास ही घटना ही घडत असते. तर काय होते ना की देवपूजा करताना किंवा आपण कुठलं पारायण करतोय, गुरुचरित्राचं पारायण करतोय किंवा नवनाथ ग्रंथाचं तुम्ही पारायण करत असाल किंवा कुठ दुर्गा सप्तशती म्हणा, मल्हारी सप्तशती म्हणा, कुठलंही तुम्ही पारायण करत असाल तर ते करताना आपल्याला ते करावंसं नाही वाटत, आपल्याला ते अर्धवट सोडून द्या निघून जावंसं वाटतं किंवा जांभळ्या येतात, झोप येते, अगदी डुलक्या लागतात आपल्याला ते पारायण वाचता वाचता. त्याचप्रमाणे अशी चिडचिडपणा होतो घरामध्ये सुद्धा, बाकीच्यांकडून आपल्यावर होतो, आपला बाकीच्यांवर होतो, अगदी असं भांडणं भांडण तंटे हे वाढायला लागतात. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या डोळ्यातून पाणी यायला लागतं अचानकच विनाकारण. तर अशा असे जर किंवा आपल्या मनामध्ये कुठले घाणेरडे विचार येतात वगैरे, आपण फक्त पारायण तर करत असतो पण आपलं मन हे वेगळीकडेच असतं. तर असं जर आपल्यासोबत होत असेल तर हेच कशामुळे होतं आणि त्याच्यावर काय उपाय करायला पाहिजे हेच आपण आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपण सहसा कुठलंही पारायण करत असू किंवा आपण साधी देवपूजा देखील करत असू तर आपल्याला अगदी कंटाळा येऊन जातो, अगदी नको करावंसं वाटते किंवा देवपूजेला बसण्या अगोदरच नको माझे हे कामं राहिले, जाऊ द्या आज आजच्या दिवस आपण स्किप करू ही देवपूजा, किंवा आपण हे पारायण आजच्या दिवस स्किप करू, उद्या वाचू, किंवा उद्या पण वाटतं की परवा वाचू. तर अशा जर गोष्टी होत असतील तर ते आपल्या दोषांमुळं आपल्याला आपल्यासोबत घडत असतात. तर हे बघा, हे सगळं काही आपल्यासोबत जे काही घडतं ते आपल्या दोषांमुळे घडत असतं. तर हे बघा, जे काही आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आसपास किंवा घर किंवा आपल्या आसपास जी काही निगेटिव्ह निगेटिव्हिटी आहे किंवा जी काही नकारात्मकता आहे ती आपल्याला या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी करण्यापासून ही थांबवत असते. ते सगळं आपल्याला या गोष्टी करण्यापासून ही रोखत असते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी या व्हायला लागतात आणि आपल्याला अगदी करू नये असं वाटतं आपल्याला या पॉझिटिव्ह गोष्टी. तर त्यासाठीच आणि हे दोषांमुळे आणि दोषांमुळे होतं तर त्यामध्ये त्या दोषांमधल्या आपल्या सगळ्यात मोठ्या दोष, आपल्या जे काही दोष आहे आपल्यामध्ये त्यामध्ये सगळ्यात मोठा दोष म्हणजे पितृदोष असतो.
हे लक्षात घ्या. हे बघा, पितृदोष हा नाही असा कोणीही नाही, त्याला प्र प्रत्येकाला हा पितृदोष असतोच. कोणाला जास्त असतो, कोणाला कमी असतो, पण हा प्रत्येकाला असतो. आणि त्यामुळेच आपल्याला आपण जर अमुक एक वेळी त्याच्यावर उपाय केले नाही, त्याचे त्या पितरांची आपण सेवा केली नाही, तर ते अतृप्तच राहतात आणि त्यामुळे आपल्याला जास्त त्याचा त्रास पितृदोषाचा व्हायला लागतो आणि प्रत्येक कामामध्ये आपल्या अडथळे अडचणी होत येत असतात. त्यामुळे आणि मग आपल्याला वाटतं की आमच्यासोबतच असं का घडतं, आम्ही असं करतो, आम्ही इतकी सेवा करतो तरी आपलं असं का होतं. तर हे बघा, हे असं या दोषांमुळे असतं. तर त्यामुळेच आपल्याला हे बघा, आपल्या स्वामींपेक्षा पण आपण जे कोणाची काही सेवा करतो आहे, आपले जे काही आराध्य दैवत आहे त्यांच्यापेक्षाही अगोदर आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे असते, हे लक्षात घ्या. हे बघा, तर त्यासाठीच मी तुम्हाला एक अशा छोटे छोट्या सेवा सांगणार आहे ज्या तुम्ही अगदी दैनंदिन जीवनामध्ये करू शकता आणि त्याला जास्त काही वेळ लागणार नाहीये, अगदी सहज सोप्या होतील अशा त्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी ह्या करून बघायच्या आहेत. तर हे बघा, तर आपले पित्र जर सुखी आणि तृप्त असतील ना तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. मग ते आर्थिक परिस्थिती असो किंवा मानसिक असो किंवा आपल्या घरामधलं वातावरण असो. तर आपल्या घरामधलं जर वातावरण निगेटिव्ह असेल, कटकटी होत असतील किंवा आर्थिक परिस्थिती आपली नसेल, आपल्या सतत आपल्या बिझनेसमध्ये तोटा होत असेल किंवा अशा काही छोट्या छोट्या आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी आपल्यामध्ये आपल्याकडे अडथळा येत असेल, तर अशा या गोष्टी ह्या पितृदोषामुळे होत असतात. त्यामुळे आपल्याला पितरांची सेवा करणं देखील तेवढंच गरजेचं असतं. आपल्या पितरांना शांत ठेवणं, आपल्या पितरांना तृप्त ठेवणं त्यासाठी तेवढंच गरजेचं असतं. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर हे बघा, आपल्याला रोज सकाळी उठल्यावर जेव्हा आपण आंघोळ करतो आणि देवपूजा करतो तर देवपूजा करण्याच्याही अगोदर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तर पितरांची सेवा करायची आहे म्हणजे जास्त काही मोठं करायचं नाहीये. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे बघा, आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृतुष्टीकारक स्तोत्र आहे बघा, तर ते आपल्याला रोज वाचायचं आहे दक्षिणेला तोंड करून. आपण याची काळजी घ्या, आपण ते वाचताना आपलं आसन त्याचं वेगळं असेल. हे बघा, आपल्याला दोष दक्षिणेला तोंड करायचं आहे आणि आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. देवपूजेचं आसन आपल्याला या यासाठी चालणार नाही, आपण दुसरं आसन करा आणि ते फक्त त्या सेवेसाठीच ठेवा, दुसऱ्यासाठी ठेवू नका. आणि दुसरा त्या आसनाला दुसरा कोणी आपल्या घरातला मेंबर असो किंवा नसो त्या आसनाला हात लावणार नाही किंवा ते आसन दुसऱ्या गोष्टींसाठी वापरणार नाही, याची देखील आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची आहे. हे बघा, तर हे बघा, ते एक आसन करा आणि ते त्या सेवेसाठी ठेवा. तर ते आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्याला दक्षिणेला तोंड करून ते स्तोत्र वाचायचं आहे. जास्त काही मोठं नाहीये, अगदी अर्ध्या पेज पेजचं ते स्तोत्र असेल. तर ते ते वाचायला आपल्याला काही पाच लय तर खूप तर खूप आपल्याला पाच एक मिनटं लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तर ते वाचायचं आहे, एकदाच वाचा, त्यामध्ये काही हरकत नाही. तर त्यानंतर आपल्याला ते आसन हे उचलून आपल्या जागेवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा हातपाय धुवायचे आहेत आणि मग आपल्याला आपली देवपूजा करायला लागायचं आहे. अशी सेवा आपल्याला आपल्या पितरांची करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पंचमहायज्ञ देखील, दुसरी सेवा म्हणजे पंचमहायज्ञ तुम्ही दररोज आपल्या घरामध्ये घडेल याची काळजी घ्यायची आहे. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर हे बघा, त्यामध्ये येतं पहिले म्हणजे आपल्याला अग्नीला दान द्यायचं असतं. तर हे बघा, अग्नीला दान द्यायचं म्हणजे काय, तर एका एक कागद घ्या, त्याच्यावर थोडंसं तूप टाका आणि ते आपल्याला आपल्या गॅसवर पेट पेटवून द्यायचं आहे. म्हणजे ते आपल्याला आपल्या अग्नीला समर्पित करायचं आहे, म्हणजे आपण ते यज्ञ अग्नीला दान देतो असं होतं. त्याच नं त्याचप्रमाणे आपल्याला एक पोळी ही गायला काढायची आहे आपल्या घरामध्ये आणि एक पोळी ही कावळ्याला आणि कुत्र्याला काढायची आहे. हे बघा, तुम्ही भलेही भले तुम्ही एक काढून एक एक अशी तीन चार दोन तीन पोळ्या काढू शकत नसाल, छोट्या छोट्या चांदक्या करा तरी देखील चालतील, पण आपल्या घरातून पोळी ही गाईला, कुत्र्याला आणि कावळ्याला जाईलच याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, तर हा किंवा तुम्ही कावळ्यांना किंवा पक्ष्यांना दाणे देखील टाकू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही, आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे मुंग्यांना साखर ठेवायची आहे आपल्याला. आपल्या घरामध्ये आपल्याला सहज दिसून जातात बघा कुठे पण मुंग्या वगैरे, तर त्यांना आपल्याला थोडीशी साखर ठेवा ठेवायची आहे किंवा तुम्ही घराच्या बाहेर जरी टाकली तरी देखील चालतील, त्या बिचाऱ्या तिथपर्यंत जातील शोधत शोधत साखर. तर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर साखर टाकून द्यायची आहे तरी देखील चालेल, किंवा गुळाचा खडा देखील तुम्ही टाकू शकता तरी देखील चालतो, त्यामध्ये काही हरकत नाही. तर त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आलेल्या कुठल्याही पाहुण्याला, अतिथीचा आपल्याला आदर सत्कारच करायचा आहे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, बर-, बर-, बऱ्याच जणांना अशी सवय असते की त्यांना अतिथी पाहुणे म्हटलं की त्यांना जिवार येतं, त्यांना कंटाळा येतो आणि कशाला आले हे आमच्या घरी, किंवा आम्हाला असं करावं लागेल, आता आम्हाला एवढं काम करावं लागेल, तेवढं काम करावं लागेल, असं आपल्याला कंटाळा येत असतो सहजपणे. पण हे अजिबात करायचं नाही आहे. आपल्याला त्यांचा आदर सत्कार हा सन्मानपूर्वकच करायचा आहे, त्यांचा अपमान होणार नाही असा आपल्याला कुठलीही गोष्ट करायची नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामधून कुठल्या तरी एका तरी मुलाला, लहान मुलांना वगैरे असतील तर आपल्याला त्यांना चॉकलेट द्यायचं आहे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, कोणीही तुमच्या शेजारचे असो किंवा ज-, कोणी रस्त्यावरून वगैरे आपल्या घराच्या समोरून वगैरे कोणीही लहान मुलं तुम्हाला जाताना दिसले त्यांना देखील तुम्ही चॉकलेट देऊ शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्या तर अशी सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर त्यामुळे काय होतं ना, त्यामुळे देखील आपले पित्र हे संतुष्ट होत असतात. त्यामुळे या पंचमहायज्ञामुळे सुद्धा आपले पितृदोष हा भरपूर प्रमाणामध्ये कमी होत असतो. त्याचप्रमाणे असं सांगितलं सुद्धा जातं बघा की अमावस्येच्या दिवशी हे दान करायचं असतं, ते पितरांना समर्पित असतं. तुम्ही अमावस्येच्या दिवशी कुठल्याही गोरगरिबाला ज्याला खरंच गरज आहे त्याला अन्नधान्य दान करू शकता, त्याचप्रमाणे कपडे दान करू शकता, वस्त्र दान करू शकता, चप्पल दान करू शकता, त्याच्याकडे चप्पल नसेल तर कुठल्याही प्रकारचं त्याला ज्याची गरज असेल ते तुम्ही दान करू शकता. त्यामध्ये सु त्यामुळे सुद्धा आपले पित्र हे संतुष्ट होत असतात बघा. तर या अशा छोट्याशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपण सहज करू शकतो, तर त्या आपल्याला करायच्या आहेत. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो.
हातपाय धुवून येतो मी.
तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.